नमस्कार, मी PANKAJ MAHADIK. आज live येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे Manoj jarange Patil यांनी आपलं उपोषण सोडून सध्या ते छत्रपती संभाजीनगर या उपचार घेत आहेत. मात्र सोशल मीडियावर वारंवार बातम्या फिरत आहेत, Manoj jarange Patil यांनी उपोषण नेमकं सोडलं, Manoj jarange Patil यांच्या मागे कुणाचा हात आहे, कुणाच्या सांगण्यावरून हे उपोषण सुरू होतं किंवा उपोषणाच्या बाबतीत अनेक वेगवेगळ्या बातम्या या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यामुळेच आज आपण Manoj jarange यांनी नेमकं का उपोषण सोडलं या संदर्भात चर्चा करणार आहोत. मराठा आरक्षणासाठी Manoj jarange हे गेल्या अनेक वर्षापासून हा लढा लढत आहेत. शिवबा संघटनेच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये मराठ्यांना कुणबी दाखले मिळावेत यासाठी हा लढा खूप वर्षापासूनचा सुरू आहे. आत्ता अंतरवाली सराटी या ठिकाणी लाठीचार्ज झाला, पोलिसांनी जो त्या ठिकाणी उपोषण आंदोलन सुरू होतं ते उठवण्यासाठी किंवा दाबण्यासाठी जो त्या ठिकाणी लाठीचार्ज केला, त्यामुळे पूर्ण मराठा समाजाचा उद्रेक झाला आणि हा उपोषणाचा लढा संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचला. मात्र जरांगे पाटील याच्या आधीपासून मराठा समाजाच्या विविध मागण्या घेऊन पाठपुरावा करत आहेत, त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि हे फक्त एका सरकारच्या काळात किंवा भाजप सरकारच्या काळातच हे आंदोलन त्यांचं सुरू आहे असं नाही, तर ते काँग्रेस सरकारच्या काळात, महाविकास आघाडीच्या पूर्वीच्या सरकारच्या काळात देखील त्यांनी आंदोलन केलं. मात्र ह्या आंदोलनाला जे मूर्त स्वरूप आहे ते त्या ठिकाणी झालेल्या लाठीचार्ज नंतर अंतरवाली सराटी या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आंदोलकांवर हल्ला झाला, त्यातून हा मराठ्यांचा उद्रेक झाला आणि गेल्या वर्षभरापासून हे आंदोलन सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाचे कार्यकर्ते Manoj jarange Patil हे सांगतील त्या पद्धतीने आंदोलन करत आहेत. शांततेच्या मार्गाने उपोषण सुरू होतं, शांततेच्या मार्गाने रस्ता रोको झाले, वेगवेगळी आंदोलनं झाली, नेत्यांना गावबंदी करण्यात आली. Manoj jarange यांनी देखील 6 वेळा हे उपोषण केलं, तरी देखील अद्याप सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यायचं ते दिलं नाही. आत्ता परत Manoj jarange हे उपोषणाला बसल्यानंतर आठव्या दिवशी त्यांनी हे उपोषण स्थगित केलं, कारण हा लढा आता उपोषणाच्या मार्गाने न लढता आपण वेगळ्या पद्धतीने लढायचा असा निर्धार मनोजदादांनी केला आहे. आता यामध्ये कोणत्या पक्षाचा, कोणत्या राजकीय नेत्याचा आणि या आंदोलनाचा काहीही संबंध नाही. Manoj jarange यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. त्यांची प्रकृती देखील त्यांना साथ देत नव्हती. अशा परिस्थितीत मराठा समाज आक्रमक होताना दिसला. अनेक ठिकाणी मराठा समाजाकडून रस्ता रोको करण्यात आले, हायवे बंद करण्यात आले. आंतरवाली सराटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज
मोठ्या संख्येने जमा होऊ लागला. या आंदोलनाला वेगळं स्वरूप कुठं लागू नये, हे आंदोलन चिघळू नये आणि जाती जातीमय या आंदोलनामुळे तेढ निर्माण होऊ नये, या पार्श्वभूमीवर मनोजदादांनी उपोषण मागं घेण्याचा निर्णय घेतला. वडीगोद्री या ठिकाणी याच मनोजदादांच्या विरोधात उपोषण सुरू होतं.
मध्ये दोन्ही समाजामध्ये कुठेतरी वाद लावण्याचं काम काही लोक करत आहेत. त्यांचा जो हेतू आहे तो साध्य होऊ नये ही त्यामागची मूळ भूमिका होती. मनोज दादा आत्ता ज्यावेळी उपचार झाल्यानंतर मनोज दादा आपली पुढची भूमिका स्पष्ट करणारच आहेत, पण संपूर्ण मराठा समाजाची देखील मागणी आहे Manoj jarange Patil यांनी उपोषणाचा मार्ग सोडून लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने म्हणजेच राजकारणात येऊन मराठा समाजाचे उमेदवार देऊन ते निवडून आणावेत किंवा उमेदवार देऊन राजकारणात यावं आणि संविधानिक मार्गाने हा मराठा समाजाचा लढा आपण लढला पाहिजे अशी मराठा समाजाने मागणी केली आहे. आणि आत्ता उपोषण सोडून काही दिवसातच आचारसंहिता देखील लागू होईल. या आचारसंहितेच्या कार्यकाळात पूर्वी जर Manoj jarange Patil निवडणुकीमध्ये उतरणार असतील आणि निवडणूक लढणार असतील तर मनोजदादांना आत्ता उपोषण सोडून उपचार घेणं गरजेचं होतं. आणि उपचारानंतर ते ज्यावेळी त्यांची तब्येत बरी होईल त्यानंतर ते राजकारणात यायचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत आणि ती देखील तयारी त्यांची जवळपास निश्चित झाल्याची दिसत आहे आणि त्या पद्धतीनं ते पावलं उचलत आहेत. तर राजकारणात आल्यानंतर Manoj jarange Patil हे स्वतंत्र लढणार की तिसरी आघाडी म्हणजे ना आत्ता राज्यामध्ये प्रामुख्याने दोन सत्ता केंद्र आणि विरोधी पक्षासाठी दोन मोठ्या आघाड्या कार्यरत आहेत. सत्तेमध्ये असलेली महायुती आणि विरोधात असणारी महाविकास आघाडी या दोन्ही गटांमध्ये प्रमुख लढत असताना आपल्याला पाहायला मिळेल अशी शक्यता असतानाच एकूणच छोट्या मोठ्या संघटनांनी, छोट्या मोठ्या पक्षांनी एकत्रित येत आपली एक परिवर्तन महाशक्ती नावाने तिसरी आघाडी उभी केली आहे आणि नक्कीच या तिसऱ्या आघाडीचा देखील फटका महायुतीला आणि महाविकास आघाडीला बसणारच आहे. सोबतच जर जरांगे पाटील यांनी तिसऱ्या आघाडीत जाण्याचा निर्णय घेतला तर त्याचा मोठा तोटा महायुती आणि महाविकास आघाडीला बसू शकतो आणि याचा फायदा तिसऱ्या आघाडीसह जरांगे पाटील यांचे जे काही उमेदवार मैदानात असतील त्यांना होऊ शकतो, अशी सध्याची तरी परिस्थिती आहे. अद्याप तरी जरांगे पाटील हे हॉस्पिटलमध्ये असल्याने त्यांनी कोणता निर्णय दिला नाही किंवा आपली स्पष्ट भूमिका केली नाही, पण येणाऱ्या कार्यकाळात ते आपली भूमिका स्पष्ट करतील. निवडणूक लढणार की पुन्हा एकदा महायुतीचे किंवा महाविकास आघाडीच्या विरोधात काम करणार हा निर्णय अद्याप त्यांच्याकडून झाला नाही. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ठीक होत नाही तोपर्यंत नेमका काय निर्णय होईल हे सांगणं अशक्य आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या मागं कोणतीही शक्ती किंवा कोणताही नेता पदाधिकारी काम करत नाही, तर संपूर्ण अखंड मराठा समाज हा मनोजदादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. गावागावातील, खेड्यापाड्यातील, तळागाळातील मराठा समाजाने अंतरवाली सराटी या ठिकाणी रोजच्या जेवणाची व्यवस्था, पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या खाण्याची राहण्याची व्यवस्था करून मराठा समाजासाठी एक आदर्श घालून दिला आहे. या ठिकाणी कोणत्याही नेत्याची किंवा पदाधिकाऱ्याची रसद अंतरवाली सराटी या ठिकाणी येताना दिसली नाही. सगळेच मराठा समाजातील किंवा इतर समाजातील सुद्धा अनेक बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाला पाठिंबा देत, त्यांच्या मागणीला पाठिंबा देत सढळ हाताने मदतीचा हात दिला. दररोज अंतरवाली सराटी या ठिकाणी हजारो लोक जेवण करत होते, त्याची देखील व्यवस्था ही मराठा समाजातील कार्यकर्त्यांकडूनच होत होती. आणि मराठा समाजासाठी लढणाऱ्या या निस्वार्थ नेत्याला निस्वार्थ भावनेने मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि मनोजदादा हे लवकरच बरे व्हावेत आणि त्यांनी पुन्हा एकदा आपल्या या संपूर्ण मराठा समाजाचं नेतृत्व करून आपली भूमिका स्पष्ट करावी, हीच मागणी संपूर्ण राज्यभरातील मराठा समाज करत आहे आणि लवकरच ते आपली भूमिका स्पष्ट करतील. मात्र Manoj jarange Patil यांच्या मागे जी शक्ती आहे ती एकमेव म्हणजे सर्वसामान्य तळागाळातील खेड्यापाड्यातील मराठा समाजाची. यांच्या जीवावर Manoj jarange Patil हा आरक्षणाचा लढा लढत आहेत आणि इथून पुढच्या कार्यकाळात ते आपली भूमिका स्पष्ट करतील हे देखील या निमित्तानं सांगतो.